संत महंताची भूमी माझ्या मराठवाड्याची, भोळी भाबडी मानस लई पुण्यवान माती. अशा या पुण्यवान मातीमध्ये संत मन्मथ स्वामी होऊन गेले 16व्या शतकामध्ये आपल्या बीड जिल्ह्यामध्ये. मूळ गाव त्यांचं नेकनूर आहे. कपिलधार इथं त्यांचं वास्तव्य. त्यांनी इथं मौलिक अशी ग्रंथसंपदा लिहिलेली. कोणते ग्रंथ आहेत त्यांचे, त्यांचं काय कार्य आहे, ते अधिक जाणून घेण्यासाठी आपल्याला संदर्भ शोधायचा आहे आणि तो संदर्भ मला मिळाला आहे. माझे ज्येष्ठ मित्र आणि माझे गुरु डॉक्टर सतीश साळुंके सर यांनी लिहिलेलं पुस्तक, त्या पुस्तकाबाबत मी लिहिलं आहे. पुस्तकाचं नाव आहे बीड जिल्ह्याचा प्राचीन व मध्ययुगीन इतिहास. या पुस्तकामध्ये मन्मथ स्वामी यांची जी माहिती आहे ती आपण वाचू आणि त्या पुस्तकात मन्मथ स्वामी यांच्या मौलिक ग्रंथसंपदेबाबत जी माहिती आहे ती पुस्तकंसुद्धा मी पुन्हा प्राप्त केलेली आहेत आणि वाचतो आहे. हे ते पुस्तक आहे. या पुस्तकात मन्मथ स्वामी यांची माहिती अशी आहे. बीड जिल्हा अनेक वैशिष्ट्यांनी समृद्ध आहे. मध्ययुगात अनेक थोर संत विचारवंत या भूमीत होऊन गेले. त्यात एक वीरशैव धर्माला तात्विक बैठक देण्याचे मूलभूत काम करणारे संत शिरोमणी मन्मथ स्वामी यांचे नाव महत्त्वाचे आहे. एकीकडे माजलेली सत्तांधशाही, दुसरीकडे चालू असणारे धार्मिक रणकंदन, गावागावांच्या सीमांहून येणारे कानठळ्या बसवणारे तोफांचे आणि तलवारीचे आवाज, अशा अत्यंत प्रतिकूल स्थितीमध्ये व क्रांतिकारी विचारवंतांचा इथं जन्म होतो आहे. शके 1482 म्हणजे इसवी सन 1560मध्ये बीड जिल्ह्यातील नेकनूर या गावी. मन्मथ स्वामी पुढे महान कवी संत म्हणून लक्षावधी लोकांच्या श्रद्धेचं स्थान झाले. मन्मथ स्वामी आयुष्य मध्ययुगातील धार्मिक क्रांती करणाऱ्या विभूतीमधले एक अग्रगण्य नाव. परिवर्तनवादी कवी, जनतेला जनबोलीमध्ये धर्म सांगून धार्मिक अवडंबराच्या विरोधामध्ये जनमत निर्माण करणारा तत्ववेत्ता आणि तारुण्यातच मन्मथ आलासे भुकेला आता कुणी घेऊ नका ही घोषणा देत पिचलेल्या समाजात जगण्याची उमेद निर्माण करणारे धर्मवेत्ते. मन्मथ स्वामींच्या या विलक्षण व्यक्तिमत्वामुळे श्रद्धाळू भक्तांनी त्यांना ईश्वरत्व प्रदान केले. मन्मथ स्वामींच्या साहित्यावर चिंतन आणि सखोल संशोधन झाले तर 15व्या शतकात जन्मलेल्या या महान तत्ववेत्याची देशाला ओळख होऊन तत्कालीन संत साहित्यावर मोठाच प्रकाश पडू शकतो.
मन्मथ स्वामींच्या वडिलांचे नाव शिवलिंग स्वामी तर आईचे नाव पार्वतीबाई. शिवलिंग स्वामी कळंब निवासी होते तर पार्वतीबाई नेकनूरच्या. बालपणातच स्वामींच्या माता पितांनी त्यांना मानूरचे मठाधिपती गुरु विरूपाक्ष स्वामींच्या आशीर्वादाखाली उपासनेसाठी सुपूर्द केले. गुरु विरूपाक्ष स्वामींनी त्यांचे नाव मन्मथ ठेवले. मन्मथ स्वामींना बालपणीच दिव्य ज्ञान प्राप्त झाले. ज्ञानेश्वर चक्रधर स्वामीनंतर त्यांनीच जनबोलीचा वापर साहित्यामध्ये केला. संस्कृत ऐवजी मराठीला त्यांनी ज्ञान भाषेचा दर्जा दिला. सर्वसामान्य माणसाच्या दुःखावर सखोल चिंतन करीत संस्कृतच्या वेष्टनातला किचकट धर्म सोप्या मराठीमध्ये सांगून ईश्वरवादाच्या अनुभूतीवर सामान्य माणसाचाही अधिकार त्यांनी सांगितला. म्हणूनच त्यांच्या विचारातून प्रस्फुटित झालेला गुरुगीता ग्रंथ वीरशैव धर्माचा उपासना ग्रंथ ठरला. या ग्रंथातील 198 श्लोक म्हणजे सध्या सरळ भाषेतील वीरशैव ज्ञानेश्वरीच म्हणायला हवी. त्यांच्या लेखनात जसे कवितेचे तत्व प्रस्फुटित होतात तसेच ते एक उत्तम नाटककार व गीतकार असल्याचेही क्षणोक्षणी आपल्याला जाणवते. त्यांचा संवादात्मक शैलीमधला स्वयंप्रकाश ग्रंथ, 246 ओव्यांचा अनुन्यवानंद ग्रंथ ही त्यांची उत्तम उदाहरणे ठरतात. त्यांचे ज्ञानबोध 140 ओव्या, विभूती 21 ओव्या, श्री परमरहस्य 17 अध्याय यासारखी श्रेष्ठ ग्रंथ मन्मथ स्वामींचे मध्ययुगीन संत साहित्यातील महत्त्व सांगतात. अत्यंत तरुण वयात त्यांनी निर्माण केलेली ग्रंथसंपदा, सांगितलेले तत्वज्ञान व त्यासाठी वापरलेली जनभाषा या वैशिष्ट्यांमुळे अभ्यासक त्यांची तुलना संत ज्ञानेश्वरांशी करतात. मन्मथ स्वामींनी उत्तम लोकगीतं लिहिलेली आहेत. अभ्यासकांच्या मते मराठीमधली पहिली लावणी कोणी लिहिली आहे आणि कोणती आहे? मन्मथ स्वामी यांनी मराठीमधली पहिली लावणी लिहिली आहे आणि ती आहे कराडच्या देवीची लावणी. त्यांनी शिवकीर्तन परंपरेचे पुनरुज्जीवन केले. या युगपुरुषाने शके 1535 म्हणजे इसवी सन 1613ला कपिलधार इथं आपण सध्या आहोत, इथं संजीवन समाधी त्यांनी घेतली.
समाधीच्या वेळी सदाशिव व रामानंद हे दोन भक्त त्यांच्याजवळ होते. जवळपास 1400 वर्षांपूर्वी कपिल मुनींना ज्या निसर्गरम्य भागात निवास केला त्याच भूमीत मन्मथ स्वामींनी शेवटचा श्वास घेतला. अत्यंत मोजक्या शब्दामध्ये यथोचित असं वर्णन मन्मथ स्वामी यांच्या व्यक्तित्वाचं आणि त्यांच्या विचारकार्यांचं डॉक्टर सतीश साळुंके सर यांनी या पुस्तकात केलेलं आहे. बीड जिल्ह्याचा प्राचीन व मध्ययुगीन इतिहास या पुस्तकामध्ये बीड जिल्ह्यातील सगळ्या मंदिरांची माहिती आहे, स्मारकांची माहिती आहे. इथं होऊन गेलेल्या वेगवेगळ्या महामानवांची सुद्धा दखल या पुस्तकामध्ये घेतलेली आहे. इथले शिलालेख, इथले ताम्रपट आणि बरंच काय काय आहे पुस्तकात. प्रत्यक्ष पुस्तक आपण हे घेऊ शकता. त्यांचा मोबाईल क्रमांक तुम्हाला ठाऊक असला पाहिजे. तुम्ही हे पुस्तक मागवू शकता. डॉक्टर सतीश साळुंके यांचा मोबाईल नंबर 9422295352. मी पुन्हा सांगतो आहे, 9422959352. मला पुन्हा हे सांगावंसं वाटतं, मी कपिलधारला इथं 2004मध्ये स्काउटचं बेसिक प्रशिक्षण झालं त्यावेळेस आलो होतो. खूप चांगलं स्वागत इथं आप्पा आणि अक्का यांनी केलं होतं. जेवणाची व्यवस्था इथं होती आणि स्काउटचं अतिशय अविस्मरणीय ते प्रशिक्षण आमचं झालं. झुंजार नेतामध्ये त्याबाबत मी लेख लिहिला होता. सगळ्या आठवणी पुन्हा जाग्या झाल्या. नंतरही पुन्हा मी इथं येऊन गेलो होतो. मन्मथ स्वामींची पुस्तकं मी वाचली होती, कुणीतरी घेऊन गेला, त्याला आवडली पुस्तकं. पुन्हा ही पुस्तकं मी प्राप्त केलेली आहेत. आता त्या पुस्तकाबाबत मी आता सविस्तर बोलणार आहे. मन्मथ स्वामींची प्राप्त पुस्तकं कोणती आहेत जी मला मिळाली आणि त्यात काय आहे ते आपण जाणून घेऊ पुढच्या व्हिडिओमध्ये. एवढंच सांगतो आहे की आपलं जीवन उदात्त उत्कट करण्यासाठी, आपलं जीवन सफल आणि सार्थ करण्यासाठी जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देहकष्टभीती परोपकारे देशवेश नोहे हा माझा सहजची फिरत आलो, असं संत तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे. इथं का आले संत? संत निर्माण झाले ते आपल्यासारखेच हाडामांसाचे ते माणसं होते. त्यातलं दिव्यत्व त्यांनी जागं केलं, चांगुलपणा वाढवला, चारित्र्य वाढवलं, अभ्यास केला आणि आपल्या तपश्चर्येच्या बळावर ज्ञानाच्या ते मोठे झालेले आहेत. आपल्याला मोठे होता आलं नाही तर आपल्याला सज्जन होता यावं यासाठी ही पुस्तकं वाचली पाहिजे. भेटूया आपण. जय महाराष्ट्र, जय भारत, जय मानवता, जय जगत, जय शिवशंकर. ओम नमः शिवाय.